प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक भूमीत मी सारिका तुमचे सगळ्यांचे खूप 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 मनापासून स्वागत करते. सगळीकडेच वातावरण रामलल्लामय झाले आहे. कुठे रामरक्षाचे पठण, कुठे लाडू वाटप, कुठे भंडारा, रांगोळ्यांनी सजलेले रस्ते, गजबजणारे मंदिरे आपल्याला बघायला मिळत आहे. निमित्त आहे आपल्या सर्वांचे लाडके रामलल्ला म्हणजेच प्रभू श्रीरामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याचे. 5 दशकांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर अयोध्येतील राम मंदिरात सोमवारी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा म्हणजेच आपल्याच घरी कुणी बालपाहुणा येणार असल्याच्या भावनेने जणू राममय झालेल्या जनमानसात हर्षोल्लास संचारला आहे. शहरातील बहुतांश मंदिरांची स्वच्छता करून विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. अयोध्येतील राम मंदिराइतकेच महत्त्व नाशिकच्या काळाराम मंदिरातील उत्सवाला प्राप्त झाले आहे. अयोध्येत होणाऱ्या प्रभू राममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सोमवारी अनेक मंदिरांमध्ये भजन, कीर्तन तसेच रामरक्षा, हनुमान चालिसा पठण, सुंदरकांड, पूजन आरती आणि महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. अयोध्येमध्ये राम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरा केला जाणार असून नाशिकमध्ये देखील हा उत्सव दिवाळी म्हणून साजरा करण्याची जय्यत तयारी देखील चालू आहे. विद्युत रोषणाई, मंदिर सजावटीचे काम आणि महाप्रसादाचे वाटप, प्रत्येक ठिकाणी रांगोळ्या, सडा, तसेच रविवारी काळाराम मंदिरात फुलांची सजावट केली गेलेली आहे आणि शनिवारी कपालेश्वर मंदिरात प्रवेशद्वारावर मंदिरावर रामाची प्रतिकृती असलेले कटआउट लावण्यात देखील आलेले आहे. शेकडो वर्षांची प्रतीक्षा, अनेक पिढ्यांचा संघर्ष आणि पूर्वजांच्या व्रताचे साफल्य. सनातन संस्कृतीचे प्राण रघुनंदन राघवन रामलल्ला आपल्या जन्मभूमीत अवधपुरीतील भव्य अशा नव्या मंदिरात सिंहासनाधिष्ठित होत आहेत. 500 वर्षांनंतर आलेल्या ऐतिहासिक क्षणामुळे संपूर्ण भारत आज भावव्याकुळ झालेला आहे. संपूर्ण जगाचे लक्ष रामभूमीकडे असून प्रत्येक रस्ता श्रीराम जन्मभूमीकडेच येत आहे. डोळ्यात आनंदाचे अश्रू आणि जिभेवर रामनाम. सारा देश राममय झाला आहे. देशाला या दिवसाचीच तर प्रतीक्षा होती. याची वाट पाहत कित्येक पिढ्या निजधामाला गेल्या. आज केवळ मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत नसून लोकांची आस्था आणि विश्वासाची पुनःप्रतिष्ठा होत आहे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय श्रीराम. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.